पहा मित्रांनो, अर्थ काय करतो पहा मित्रांनो बरं का. आता त्याच्या हिशोबाना
चाल इकडे.
तेव्हा आता कसं येईल कसं करतो पाहिलं की ते कावड उघडा करलं की बाहेर जायचं राहत त्याला.
त्याचं नाटक लय भारी करतं. हम्म. आता पंधरा मिनिटं थांब जरा, पप्पा येईल. मग दे ना, दे ना बाया. आंधळ्या तो बी असं चापलू राहिला. <laughs> हे इकडे असं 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 करू राहिला. काय ते असलं तर कसा नाटक करतो.
दाद्या माझ्याकडे घ्या ना ते मावेल पुढे.
दे पप्पाची, पप्पाची दे. त्यांना लागेल भूक, त्यांना सुधरा काही.
ना ए, नानी कोण शेव नानी कोण शेवट बसून येतो आला जाय. नानी कोण शेवट बसून ये
समजतं त्याला, कसं समजलं तुला तेव्हा कसं नाही.
जाय नानीकडे, नानी खाऊ घालीन तुला. तर मी नाही रे का खाऊ घालायला.
तो तिकडे पूर आला चुन्याकडे. अरे देवा, पिक्चर तो बाकी है, पिक्चर तो सब दिख रहा है पीछे से भी. पडायचं ते डोक्यात.
हा
ती काय व्हायची तर
ते नाही लावत लागत का त्याला?
नाही ना, ते नाही होणार.
आता ते आणून देईन गुजू का आपल्याकडे?
काय माहित होतं काय करतो तिकडे, दुसरीकडे ठेवते का आपल्याकडे आणून.
तिकडे ते पाईप फोडा आहे ना, त्याच्यातून पाणी जाईना नाही का तिकडे?
हम्म हम्म.
हा
हा दादू, दादू.
ते डाळच भेटेल ना हे त्याला, आणि काय जाईन ते पाणी, डाळच भेटेल नाही त्याला.
हम्म हम्म ठीक आहे. ए पिल्लू, ए बाबा तिकडे नको जाऊ, रिकामं काम आणशील तू नको. हा ठीक आहे.
त्याच्या मागं माग घेऊन हिंड खायला तू.
हम्म. झाला आता मग बापू तर चुपचाप बसणे. मला आता मग मला पटपट तांदूळ साफ हे बघ दादा, असं दाब.
दादा पाय दाब मायाला.
हा दादा, त्या त्या दिवशी त्याचाच पाय दाबा असं करतात. हे पाय दादा.
दाबा मा पाय लावीन मी. हा, पाय दाब दाद्या.
हे. हा.
हा दादा, ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक. कसा नाचतो बा अर्थ.
अहो काय मस्त नाचत ते. अव्वा ते नाचणं तेव्हा.
पोळ्याला नाचायचं आहे दादा आपल्याला का नाही?
हा पोळ्या हम्म पोळ्याला.
पोळ्याला. हा, ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक.
आता बाई काय खात नाच आता बाई.
<laughs>
अ काय खात नाचत ते. अ लयच मस्त नाचत ते गद. हा दादा, हा हा. कर ना तू तू कसा दाबत होतो पाय. हा, अरे रे, नाचत नाचत लय येडं आहे त्याला.
हा, ढिंचक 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 ढिंचक.
हा.
हा, ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक.
<laughs> हात वरच करते कसं माहिती बरं लगे पोळ्याला नाचणार आहे ती पोरगं ते बा.
पोळ्याला आपल्याला ताप आला होता का दादा?
हा मग नाचायला.
कर दादा.
सर्विस नाही झाली.
ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक. हा, ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक.
<laughs> गद पाणी किती भारी नाचते ते.
<laughs> उभं राहिल्यावर भारी नाचून ते अजून.
बरं आलं, लय भारी नाचते ते. ठेव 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 झालं.
हा हा, बारीक म्हणा बारीक.
हा बारीक बारीक बारीक. लय लय भूक लागली. आता काहीतरी चाललं त्याचं मजबुरी, त्याचं पडेल तोंड खराब. दादू तिकडे नको जाऊ बरं काय आवड.
ते टिकाचा दांडा पडा बरं का त्याच्या असं वडील इकडे अंगावर.
हो ना.
त्याला असं आडवं करून ठेवी तू, त्याला मध्ये घालते दांडा तिकडे लागला तर. हा, असं वड का ते डोक्यातच पडन ते.
तिकडे नाही जाणार तू.
पण ते हा असं हा असं काना करून घाल तिकडे. हा
तिकडे जाणारच नाही ते म्हणून.
हा, असं उभा कर तिकडे मध्ये.
ते चपलाच काय दादा नानाची दीट काढायची का? अरे ए दाद्या, नाना दीट काढायची आहे. कुठं टाकली आता एक चप्पल? कायच करा या चपलाला, कायच नाही. डिंगचक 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 नाना करते तसं करणं. हा करणं.
हा, ढिंचक टिचक ढिंचक टिचक ढिंचक टिचक.
<laughs> अ काय म्हणतो नाचतो ते. लय नाचणार आहे ती पोळ्याच्या दिवशी.
पोळा पाडव्याला नाचणार आहे ते चांगलं.
ते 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 ए ए <laughs> ए
बा बा कर बरं त्याच्यातून दाद्या.
वा वा <laughs> वा.
वा वा, पडशील तो बाई म्हणक्यावर तू. वा, ए चॉप, ए चॉप. देशील ते प्लेट मधला देईन चिवडा सांग. त्याचा नियमच नाही.
कसं बोलतो पहा दादा अर्थ हो त्याचं त्याचं कसं बोलत राहतं.
वा वा.
डोक्यात पडन ते नाही ते कुलूप.
ते एक तमाशाचे बाबा याचा.
दय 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 हा कर बरं तसं. खेळायला लागल्यावर चांगलं खेळत ते. एखाद्या डावाला काय होतं का त्याला?
माती देऊ, माती देऊ तू खायला.
काय लागू राहिला रे तुला?
बाकी पोरं ते जरा तरी खाऊ द्या नाही.
तोय ते पाय दाबू राहिला का तू?
मग तरी कोण कोणता आपण त्याला दमला ना मला.
तोय ते पाय दाबू राहिला का? कर दादा. हा, चला बाय मित्रांनो.